नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या व्लॉगची सुरुवात आपण केलेली आहे आणि सर्वात पहिले तुम्हाला शुभ सकाळ. सकाळचे आत्ता 9 वाजलेले आहेत, तर मी सकाळचा नाश्ता तयार करत आहे आणि आज मी नाश्त्यापासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आणि आज मी रव्याचे आप्पे तयार केलेले आहेत, तर मी त्याचा डिटेल व्हिडिओसुद्धा तयार केलेला आहे, तो आपल्या रेसिपी चॅनलवर बघायला मिळेलच तुम्हाला. रेसिपी चॅनल म्हणजे ह्याच चॅनलवर माझी रेसिपी येते, तर तिथे बघायला मिळेलच तुम्हाला. तर चला मग आता आपण आपल्या सर्व कामांना सुरुवात करूयात. तर मी आज भेंडीची भाजी करणार आहे. तर ही भेंडी मी धुवून घेतलेली आहे आणि आता इथे पसरवून ठेवते, म्हणजे छान सोकल्या जाईल. आणि अशी पसरवून ठेवली ना तर छान सोकल्या जाते आणि चिरायला पण त्रास नाही होत आणि भाजीसुद्धा चिकट नाही होत. तर डाळ तांदूळ घेतलेले आहेत, वरण भाताचा कुकर लावून घेते मी आता. तर मी जेव्हा वरण भात लावत असते ना तर वरणामध्ये थोडी हळद घालते आणि भातात सुद्धा थोडं म्हणजे तांदूळ जे आपण धुवून घेतो त्याच्यामध्ये सुद्धा मी थोडं मीठ घालत असते. तर मीठ घातलं म्हणजे चव पण छान येते भाताची. तर मला आवडते मीठ घालायला भातामध्ये, तर मी मीठ घालत असते. कुकर लावून घेत आहे आणि कणिकसुद्धा मळून ठेवून देते, म्हणजे मग कणिक मुरेल तोपर्यंत मग मी भेंडी चिरून घेईल.
भेंडी छान अशी सुकली आहे, चिरून घेत आहे आता मी, कारण जर ती ओली राहिली ना तर चिकट भाजी होते. तर भाजी चिकट झाली नाही पाहिजे म्हणून स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर मग अशा पसरवून ठेवल्या की छान वाळल्या जातात. आणि अशा पुसून घ्यायच्या, जर असल्याही ओल्या तरी पुसून घ्यायच्या आणि मग भाजी करायची. तर भेंडी आहे तर थोडी चिकट राहणारच आहे, पण तेवढी चिकट नाही होत. तर मी आता ह्या भेंड्या ज्या आहेत त्या चिरून घेते आणि मी अगदी छोट्या छोट्या चिरून घेत असते, कारण प्रत्येकांची भेंडीची भाजी तयार करण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तर मी आता ह्या भेंड्या ज्या आहेत त्या चिरून घेते छान अशा. मी आतापर्यंत तुमच्यासोबत तर रेसिपीज शेअर करत आलेली आहे, विविध प्रकारच्या रेसिपीज शेअर करत असते ज्या ज्या मला येतात त्या. तर तुम्हाला कशा वाटतात ते मला सांगत जा प्लीज, कारण जर तुम्ही मला सांगणार नाही तर मला कळणार सुद्धा नाही ना की मी कशा तयार करते, त्याच्यामध्ये मी काही आणखीन इम्प्रूव्हमेंट वगैरे करायला पाहिजेत का, तर ते सुद्धा मला सांगत जा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा आणि शेअर करत जा आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये, आणि कमेंटसुद्धा करत जा की मी कशा तयार करते किंवा अजून त्यामध्ये मी काही म्हणजे इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे आहे का, तर ते सुद्धा मला सांगत जा. आणि आता रेसिपी व्हिडिओसोबतच मी आता हे व्लॉगसुद्धा सुरू केलेले आहेत, कारण कसं असते की रेसिपीमध्ये आपण एखाद दुसरा पदार्थच सांगत असतो ना, तर व्लॉग जर तयार केले तर मी व्लॉग पण जे आहेत ना तर ते म्हणजे माझे जे घरचे कामं आहेत त्याच्याशीच रिलेटेड तयार करणार आहे. आणि म्हणजे मी जास्तीत जास्त माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वयंपाकाबद्दलची माहिती किंवा आणखीनही काही आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, टिप्स असतात, तर त्या तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. कारण खूप महत्त्वाच्या टिप्स असतात, छोट्या जरी असल्या ना तरी खूप महत्त्वाच्या टिप्स असतात त्या. कारण आजकाल म्हणजे नवीन नवीन लग्न झाले असतात मुलींचे, तर त्यांनासुद्धा फार कळत नाही, तर काही काही गोष्टी आपल्याला सांगाव्याच लागतात ना. आता आज माझं वय जरी एवढं झालं असलं तरी मला सुद्धा काही काही गोष्टी नाही समजत, तर मी माझ्या आईला वगैरे विचारते. तर तसंच असते की ज्या मुली असतात आता आजकालच्या नवीन लग्न झालेल्या, तर त्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी कळत नाही. तर मग आपण ह्या म्हणजे माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत त्या गोष्टी शेअर करत जाणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ जे असतात ना माझे तर अजिबात स्किप न करता बघत जा, म्हणजे तुम्हाला त्यामधून तुम्हाला नवीन नवीन गोष्टी बघायला मिळतील, ऐकायला मिळतील, शिकायला सुद्धा मिळतील.
कारण बऱ्याच गोष्टी असतात त्यामध्ये. तर माझे अहो गेले आहेत बाहेर, त्यांना काही काम होतं त्यामुळे ते बाहेर गेलेले आहेत. तर ते येईपर्यंत मी माझा पूर्ण स्वयंपाक करते. त्यांचीसुद्धा आंघोळ झाली आणि देवपूजासुद्धा झालेली आहे. तर आता मी पहिल्यांदा स्वयंपाक करून घेते आणि मग देवपूजा करणार आहे, कारण मग काय होते, खूप उशीर होतो स्वयंपाकाला आणि मग जेवण करायला पण खूप उशीर होतो. तर मी स्वयंपाक करून घेते आणि आता वाजले आहेत 11:15 वाजलेले आहेत. आता नाश्ता झाला आमचा, मगाशीच झाला. आणि मी आज बनवलेले होते रव्याचे आप्पे. तर त्याची रेसिपी तुम्हाला बघायला मिळेलच पूर्ण. त्याची मी डिटेल रेसिपी बनवलेली आहे आणि आपल्या ह्याच चॅनलवर तुम्हाला त्या रव्याच्या आप्प्यांची रेसिपी बघायला मिळेल, तर नक्की बघाल. येईलच ती, म्हणजे 1-2 दिवसामध्ये येईलच ती रेसिपीसुद्धा. आणि मी सुद्धा आता नवीन नवीनच व्लॉगिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर मला माहिती नाही आहे की कसे करतात, काय करतात, पण मी एक प्रयत्न करत आहे, म्हणजे जास्तीत जास्त चांगले व्लॉग तयार करण्याचा प्रयत्न करत आहे आणि चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा सुद्धा मी प्रयत्न करेन. आणि घरातल्या गोष्टींसोबतच मी कुठे बाहेर गेली तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करत जाणार आहे. आणि काही म्हणजे रेसिपीचा जो माझा चॅनल आहे, चॅनल म्हणजे ह्याच चॅनलवर मी टाकते, तर त्याच्यात सगळ्याच नाही टाकण्यात येत, म्हणून मग अशा डेली जे आपण गोष्टी करतो, जशा भाज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, तर आपण प्रत्येक दिवशी म्हणजे त्या भाज्यांच्याच रेसिपी नाही टाकू शकत ना. तर म्हणून मी व्लॉगच्या माध्यमातून सुद्धा मग मी विविध प्रकारच्या भाज्या कशा करते तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. पोळ्या जशा करतो आपण की रोज मी कणकेच्या पोळ्या नाही करत, कधी ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या, नाचणीच्या, मक्याच्या, तांदळाच्या भाकरी, तर ह्या अशा म्हणजे एक रोज वेगवेगळ्या पद्धतीच्या रोज प्रकारच्या भाकरी पण करत असते. तर ते सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करेल कशा करते म्हणून. कधी मल्टीग्रेन आटा असतो ना, तर त्याच्यासुद्धा, कारण जे पिठं आपल्याकडे असतातच घरी, ओट्सच्या भाकरीसुद्धा छान लागतात. तर मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केले आहे आपल्या व्लॉगमध्येच, तुम्ही बघाल आता, म्हणजे माझे तर आता हे चौथा पाचवाच हा व्लॉग आहे, तर त्याच्यामध्येच मी तुमच्यासोबत ओट्सच्या भाकरीची पण रेसिपी शेअर केलेली आहे. तर नक्की बघा तुम्ही कशी केलेली आहे. आणि ओट्सचं पीठ घरी कसं तयार करायचं तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणारच आहे, कारण आता सध्या होतं पीठ तर ते संपलं, म्हणजे मी ओट्सचं पीठ घरी तयार करेल तर मी ते तुम्हाला सांगेल कसं ओट्सचं पीठ घरी तयार करायचं. कारण आजकालचे जे जनरेशन आहे तर खूप म्हणजे डाएट कॉन्शियस आहे, त्यामुळे कसं आहे त्यांना असे खूप हेवी वस्तू वगैरे खायला आवडत नाही. तर मग आपण डाएटशी रिलेटेड पण पदार्थ जे असतात ते सुद्धा आपण बघणार आहोत आपल्याच ह्या व्हिडिओमधनं.
बऱ्याच रेसिपीज आहेत माझ्याकडे तुमच्यासाठी, म्हणजे ज्यांना डाएट करण्याची इच्छा आहे ना तर त्यांच्यासाठी पण माझ्याकडे खूप साऱ्या रेसिपीज आहेत. त्यामुळे माझ्या ह्या ब्लॉगला सॉरी ह्या चॅनलला किशोरीज किचन मराठीला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला जे बेल बटन असते ना ते प्रेस करून ठेवा, म्हणजे माझे जे नवीन व्लॉग येतात, व्हिडिओ येतात, रेसिपी व्हिडिओ येतात तर ते सगळ्यात पहिले तुम्हाला बघायला मिळतील, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि मग त्याचे तुम्हाला म्हणजे व्हिडिओसुद्धा बघता येईल लगेच. त्याच्यामुळे कसं आहे, ती बेल बटन असते ना ती प्रेस करून ठेवायची, तर मग तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल माझे ब्लॉग व्हिडिओ अपलोड झाले म्हणजे. माझे अहो जर घरी असते ना तर त्यांनीच ही भेंडी चिरून दिली असती. मगाशीच विचारलं सुद्धा त्यांनी, तर मी म्हटलं नाही तुम्ही जा, तुमचं काम करा, मी चिरून घेते, काही काळजी नका करू. मला कामात पण खूप मदत करत असतात आणि केल्याही पाहिजे. प्रत्येक पुरुषांनी पण आपल्या बायकोला मदत केली पाहिजे कामामध्ये, आणि चांगली गोष्ट आहे, करायलाच पाहिजे प्रत्येकांनी. असं नाही की ती बाई आहे तर ती एकटीच सगळे कामं घरातले करत बसेल असं नसते. तर पुरुषांनी पण मदत करायला पाहिजे, त्यांनी पण काही कामं करायला पाहिजे. आणि माझे हजबंड जे आहेत ते करतात, मला प्रत्येक कामात मदत करतात. आणि तुमच्याशी बोलता बोलता माझी भेंडीसुद्धा आता चिरून होत आलेली आहे. आणि माझ्या गप्पा गोष्टी कशा वाटल्या त्यासुद्धा मला सांगा. बोर झाल्या असतील तर तसंसुद्धा स्पष्टपणे सांगायच्या, जर माझ्या गप्पा गोष्टी बोर झाल्या असतील. कारण मला तर खूप छान वाटलं आहे तुमच्यासोबत बोलून, कारण छान वाटते मी, कारण नेहमी नाही बोलू शकत असं. काय होते की मग हजबंड घरी असतात, मग कधी TV सुरू असतो, मोबाईल सुरू असतो किंवा कुठले आजूबाजूचे आवाजसुद्धा येत असतात. पण आज इतका छान योग जुळून आलेला आहे की आजूबाजूचे सुद्धा मला आवाज येत नाही आहेत आणि हे घरी नसल्यामुळे मग TV पण बंद आहे. तर नाहीतर मग काय होते, TVचा आवाज येतो, मग ते आपल्याला म्हणजे आपला ओरिजिनल आवाज जो असतो तो म्यूट करून ठेवावा लागतो ना. तर खूप छान वाटलं मला तुमच्यासोबत गप्पा करून. आपण करत राहू अशाच मध्ये मध्ये गप्पा गोष्टी करत जाऊ, म्हणजे छान वाटते. तुम्हाला अजून काही माझ्याकडनं अपेक्षा असतील तर तसंसुद्धा सांगा. जर तुम्हाला माझा किचन टूर बघायचा असेल किंवा होम टूर बघायचा असेल किंवा काही साड्यांचं कलेक्शन आहे ते बघायचं असेल तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. साड्या पण भरपूर आहेत, साड्या पण घालते मी आणि ड्रेस पण घालते. चला आता आपण भाजी करूयात भेंडीची. छान अशी भेंडी चिरून झालेली आहे. तर मी आता भेंडीची भाजी करते आणि तुमच्यासोबत शेअर पण करते मी कशा पद्धतीने भेंडीची भाजी करते म्हणून. तर मी तुम्हाला पुढे दाखवतेच आता, चला.
तर भेंडीची भाजी करताना मी जिरं मोहरी घालत असते आणि जिरं मोहरी जे आहे ना ते मी मसाल्याच्या डब्यामध्ये असं एकत्रच ठेवत असते, कारण प्रत्येक भाजीमध्ये मी जिरं घालते आणि मोहरीसुद्धा घालते. मग ते वेगवेगळ्या डब्यांमध्ये जर ठेवलं तर पुन्हा वेगवेगळ्या डब्यातनं घ्यावं लागते. त्याच्यापेक्षा मग एकाच डब्यामध्ये ठेवते जिरं आणि मोहरी आणि मग ते घालते, म्हणजे आपल्याला सोपं पण जाते. तर थोडंसं मी जिरं मोहरी घातलेलं आहे. तेल पण गरम झालेला होता. हा चिमणी बंद करते कारण खूप आवाज येतो चिमणीचा, तर मी बंद करून घेते ही चिमणी. आणि जिरं मोहरी छान तडतडलं की मग त्यामध्ये कांदा आणि मिरची घालणार आहे. तर मी तुम्हाला जवळून दाखवते. जिरं मोहरी छानपैकी तडतडलेलं आहे. आता हा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या चिरलेल्या होत्या, तर त्या चिरल्या आहेत. एक मोठा कांदा चिरला आहे कारण माझ्या अहोंना भेंडीमध्ये जास्त कांदा लागतो, त्यांना म्हणजे जास्त कांदा पाहिजे असते भेंडीच्या भाजीमध्ये. मला कमी असला तरीही चालतो, पण जास्त कांदा पण छान वाटतो भाजीमध्ये. तर एक मोठा कांदा अगदी आडवा उभा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो घातलेला आहे मी आता हे. आणि कांदा आणि मिरची जे आहे ना ते थोडं ट्रान्सपरंट होऊ द्यायचं, म्हणजे कांदा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा थोडा. त्यानंतर मग आपण आले लसूण पेस्ट घालणार आहोत त्यामध्ये. तर कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे त्याला लालसर वगैरे नाही होऊ द्यायचं, थोडा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा. त्याच्यामुळे कांद्याची चव छान अशी येते भेंडीच्या भाजीमध्ये. आता ह्यामध्ये मी आले लसूण पेस्ट घातलेली आहे. गॅस थोडा कमी करते आणि आले लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं आहे, कारण आले लसूणचा जो फ्लेवर असतो ना तो छान शिजल्या गेला पाहिजे, नाहीतर मग कच्चेपणा वाटतो त्याचा. तर छान असं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून घेणं म्हणजे जाळपेट करणं असा अर्थ नाही होत. तर अगदी मंद आचेवर कुठल्याही भाज्या शिजवायच्या ना तर त्यांची चव जी असते भाज्यांची अप्रतिम येते, अगदी जबरदस्त भाज्या लागतात. जर तुम्ही घाई गडबड केली तर म्हणजे सर्व भाजीची चव बिघडून जाते. त्याच्यामुळे अगदी मंद आचेवर भाज्या शिजवायच्या असतात ह्या, कुठलीही भाजी असो.
कारण कसं असते, बाहेर जाण्याची घाई वगैरे असते प्रत्येकांना, तर मग घाईघाईने गॅस मोठा करून भाज्या तयार करतात, मग त्यांची चव चालली जाते सगळी. तर इथे मी तिखट घातलेलं आहे चवीला 1 चम्मच, कारण अर्धा किलो भेंडी आहे ती. पाव चम्मच हळद घातली आणि अर्धा चम्मच धणे जिरे पावडर घातलेली आहे. मी फार मसाले वगैरे काही वापरत नाही भाज्यांमध्ये, मला नाही आवडत. जरी घरी असतात माझ्याकडे सर्व प्रकारचे मसाले असतात, पण मी फार मसाले नाही वापरत भाज्यांमध्ये. आणि मीठ घातलेलं आहे, आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर आता ही चिरून घेतलेली भेंडी घालायची आहे. सर्व भेंडी घालून घ्यायची आणि मग परतून घ्यायचं आहे. तर आज मी अगदी जवळून आणि डिटेलमध्ये ह्या भेंडीच्या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि तेही आपल्या व्लॉगमध्ये. <laughs> तर छान अशी परतून घ्यायची आहे आणि मग झाकण ठेवून अगदी मंद आचेवर मी ही भाजी शिजवणार आहे. आणि अधूनमधून उघडून बघायचं, पुन्हा परतायची आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. तर छान अशी भाजी शिजल्या जाते. आणि भेंडीच्या भाजीत कोणी टोमॅटो वगैरे घालत नाही, घालतात सुद्धा बरेच लोक, पण मी नाही घालत. तर मी आज ह्यामध्ये आमचूर पावडर घालत आहे. तर ही बघू शकता, जवळजवळ अर्धा टेबलस्पून आहे ही आमचूर पावडर, तर ती घालत आहे. तर ह्याच्यामुळे भाजीला पण चव छान येते आणि भाजी चिकटसुद्धा होत नाही. तर ही सुद्धा एक माझी महत्त्वाची टीप आहे की भाजी जास्त चिकट होऊ नये, त्यामुळे त्यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. अर्धा टेबलस्पून आमचूर पावडर घातली आहे. पुन्हा छान परतून घेते आणि आता मी झाकण ठेवून देणार आहे ह्यावर आणि अगदी मंद आचेवर मग शिजू देणार आहे भाजी. आणि मग अधेमध्ये मी पलटत जाणार आहे. पुन्हा परतून अशी घ्यायची, अलटून पलटून घ्यायची भाजी आणि शिजू द्यायची आहे. भाजी शिजल्यानंतरच मग तुम्हाला दाखवते मी भाजी कशी झाली आहे म्हणून. तरी छान अशी भेंडीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून देते आणि वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची. तर मस्त अशी ही भाजी तयार झाली आहे. स्वयंपाक झाल्यानंतर मग जेवण केलं, थोडा आराम केला आणि आता हे मी सायंकाळचं दृश्य दाखवत आहे. खूप सुंदर असा व्ह्यू दिसत होता मला आणि जवळजवळ 6:45 वाजलेले होते. तर मस्त असं दिसत होतं, आभाळ बघू शकता, खूप छान वाटत होतं हे. तर मी लगेच कॅप्चर केलं व्हिडिओमध्ये आणि तुम्हालासुद्धा दाखवत आहे. खूप सुंदर असं दिसत आहे.
तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटलेला आहे, ब्लॉग कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल बटन असते ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवीन कुठलेही व्लॉग अपलोड झाले किंवा रेसिपीज अपलोड झाल्या तर तुम्हाला सर्वात पहिले नोटिफिकेशन मिळेल आणि माझे व्लॉग तुम्हाला बघता येतील. त्यामुळे बाजूला जे बेल बटन असते ना ते प्रेस करून ठेवा नक्की. तर आपण खूप नवीन नवीन रेसिपीज किंवा नवीन नवीन गोष्टी ह्या चॅनलमधनं बघणार आहोत, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतीलच. तर आजचा हा व्लॉग मी इथेच थांबवते. तर कसा वाटलेला आहे मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन व्लॉगसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.